नागरिकांनो, आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत, परंतु हे स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शहीद झालेल्या क्रांतिकारकांची आपल्याला अशी कितपत माहिती आहे? आज 23 जुलै. योगायोग असा की आज महाराष्ट्रातील बाळ गंगाधर टिळक आणि चंद्रशेखर आझाद यांचा जन्मदिवस. चला तर जाणून घेऊयात या क्रांतिकारकांविषयी काही माहिती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य आजचे नाही, पण ते ऐकल्यावर बाळ गंगाधर टिळक आठवतात. हे वाक्य प्रत्येक वेळी बोलताना किंवा ऐकताना जोश, उत्साह आणि उमेद जाणवते. बाळ गंगाधर टिळक हे लोकमान्य टिळक म्हणूनही ओळखले जातात. लोकमान्य ही पदवीही त्यांना देण्यात आली. लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेला नेता. लोकमान्यांशिवाय त्यांना हिंदू राष्ट्रवादाचे जनक देखील म्हटले जाते. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला आणि 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचे निधन झाले. ते एक भारतीय राष्ट्रवादी, शिक्षक, समाजसुधारक, वकील आणि स्वातंत्र्यसैनिक होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पहिले लोकप्रिय नेते बनले. ते हिंदू म्हणून ओळखले जात होते. त्यांना राष्ट्रवादाचे जनक देखील म्हटले जाते. बाळ गंगाधर टिळक हे ब्रिटिश राजवटीत स्वराज्याचे पहिले आणि खंबीर पुरस्कर्ते मानले जातात. त्या काळात त्यांनी मराठी भाषेत नारा दिला. त्यांचा मराठी भाषेत दिलेला नारा आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हा खूप प्रसिद्ध झाला. त्यांनी बिपिनचंद्र पाल, लाला लजपतराय, अरविंद घोष, V.O. Chidambaram Pillai आणि मोहम्मद अली जिना यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अनेक नेत्यांशी घनिष्ठ युती केली. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात झाला. रत्नागिरी गावातून आधुनिक महाविद्यालयात शिक्षण घेतलेले ते भारतीय पिढीतील पहिले सुशिक्षित नेते होते. त्यांनी काही काळ शाळा महाविद्यालयांमध्ये गणित शिकवले. ते इंग्रजी शिक्षणाचे टीकाकार होते. यामुळे ते भारतीय सभ्यतेचा अनादर शिकवतात असा त्यांचा समज होता. भारतातील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. शिक्षणाचा दर्जा सुधारण्याच्या दिशेनेही बरेच काम झाले. बाळ गंगाधर टिळकांनी इंग्रजीत मराठा दर्पण आणि मराठीत केसरी नावाची दोन दैनिके सुरू केली. ही दोन्ही दैनिके लवकरच लोकांमध्ये लोकप्रिय झाली.
टिळकांनी ब्रिटिश राजवटीच्या क्रौर्याबद्दल आणि भारतीय संस्कृतीच्या न्यूनगंडावर टीका केली होती. ब्रिटिश सरकारने ताबडतोब भारतीयांना पूर्ण स्वराज्य द्यावे अशी त्यांची मागणी होती. केसरी या वृत्तपत्रात ते इंग्रजांविरुद्ध अतिशय आक्रमक लेख लिहित असत. या लेखांमुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगात पाठवण्यात आले. त्याकाळी काँग्रेसचे राज्य असल्यामुळे ते भारतीय राष्ट्र काँग्रेसमध्येही सामील झाले. परंतु लवकरच ते काँग्रेसच्या संयमी वृत्तीच्या विरोधात गेले आणि त्यांच्या विरोधात बोलू लागले. याविषयी इतर अनेक नेतेही अशाच प्रकारे निषेधार्थ बोलू लागले आणि अनेक जण समर्थनार्थ बोलू लागले. त्यामुळे 1907मध्ये काँग्रेस अतिरेकी आणि मॉडरेट दलात विभागली गेली. लाला लजपतराय आणि बिपिनचंद्र पाल हे टिळकांना गरम दलात सामील झाले. ते तिघेही लाल बाल पाल म्हणून ओळखले जाऊ लागले. 1908मध्ये टिळकांनी क्रांतिकारक प्रफुल्ल चाकी आणि खुदिराम बोस यांच्या बॉम्ब हल्ल्याचे समर्थन केले, ज्यामुळे त्यांना बर्मा, आत्ता म्यानमार म्हणजेच मंडालेच्या तुरुंगात पाठविण्यात आले. तिथेच त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये सामील झाले आणि 1916मध्ये ॲनी बेझंट आणि मोहम्मद अली जिना यांच्यासमवेत ऑल इंडिया होम रूल लीगची स्थापना केली. आपली माणसं आपला देश, पाहत रहा Janadesh. हे आकाशवाणीचे मुंबई केंद्र आहे. असा आवाज लहानपणी सगळ्यांनीच ऐकला असेल, पण या आकाशवाणीची सुरुवात कधी झाली हे माहीत आहे का? चला तर जाणून घेऊया याविषयी काही माहिती. भारतात रेडिओ प्रसारणाची सुरुवात 1927मध्ये मुंबई आणि कोलकाता येथे दोन खाजगी ट्रान्समीटरने झाली. 1930 साली त्याचे राष्ट्रीयकरण झाले आणि नंतर त्याचे नाव इंडियन ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन असे ठेवण्यात आले. पुढे 1957मध्ये त्याचे नाव बदलून आकाशवाणी करण्यात आले. आकाशवाणी हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ आकाशातून येणारा आवाज किंवा आकाशीय आवाज असा होतो. हिंदू धर्म, जैन देवाज्ञांना बहुतेकदा स्वर्गातून मानवजातीपर्यंत संवादाचे माध्यम म्हणून कथांमध्ये चित्रित केले जाते. आकाशवाणी हा शब्द प्रथम 1936मध्ये MV Gopalaswami यांनी वापरला होता, जेव्हा त्यांनी त्यांच्या निवासस्थानी विठ्ठल विहार, आकाशवाणीच्या सध्याच्या मैसूर रेडिओ स्टेशनपासून सुमारे 200 यार्ड दूर येथे स्थापन केले होते. 1957 साली ऑल इंडिया रेडिओचे ऑन एअर असे नाव देण्यात आले. संस्कृतमध्ये त्याचा शाब्दिक अर्थ लक्षात घेता हे ब्रॉडकास्टरसाठी योग्य नावापेक्षा अधिक मानले जात असे. ब्रिटिश राजवटीत जून 1923मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी रेडिओ क्लब आणि इतर रेडिओ क्लबच्या कार्यक्रमांसह प्रसारण सुरू झाले. 23 जुलै 1927 रोजी झालेल्या करारानुसार खाजगी इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी लिमिटेड IBCला दोन रेडिओ स्टेशन्स चालविण्यात अधिकृत करण्यात आले.
23 जुलै 1927 रोजी सुरू करणारे बॉम्बे स्टेशन आणि 26 ऑगस्ट 1927 रोजी काम सुरू करणारे कलकत्ता स्टेशन. कंपनी निघून गेली. सरकारने 1 मार्च 1930 रोजी प्रसारण सुविधा ताब्यात घेतल्या आणि 1 एप्रिल 1930 रोजी भारतीय राज्य प्रसारण सेवा ISBS 2 वर्षांसाठी प्रायोगिक तत्वावर सुरू केली आणि मे 1932मध्ये कायमस्वरूपी ऑल इंडिया रेडिओ बनली. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 2663466.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. नागरिकांनो, आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत, परंतु हे स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शहीद झालेल्या क्रांतिकारकांची आपल्याला अशी कितपत माहिती आहे? आज 23 जुलै, योगायोग असा की आज महाराष्ट्रातील बाळ गंगाधर टिळक आणि चंद्रशेखर आझाद यांचा जन्मदिवस. चला तर जाणून घेऊयात या क्रांतिकारकांविषयी काही माहिती. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म 23 जुलै इसवी सन 1906 रोजी सध्याच्या अलीराजपूर जिल्ह्यातील भावरा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी व आईचे नाव जगरानी देवी असे होते. त्यांचे पूर्वज कानपूरजवळच्या बादरका गावातच राहत असत.
जगरानी देवी ह्या सीताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मानंतर ते भावरा गावी स्थलांतरित झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण भावरा गावातच झाले. मात्र नंतर आईच्या इच्छेनुसार ते वाराणसी येथील संस्कृत पाठशाळेत गेले. वाराणसीला संस्कृतचे अध्ययन करीत असताना वयाच्या 14व्या वर्षीच त्यांनी कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. ते इतके लहान होते की त्यांना पकडण्यात आले तेव्हा त्यांच्या हातांना हतकडीच बसेना. ब्रिटिश न्यायाने या छोट्या मुलाला 12 फटक्यांची अमानुष शिक्षा दिली. फटक्यांनी आझादांच्या मनाचा क्षोभ अधिकच वाढला व अहिंसेवरील त्यांचा विश्वास पार उडाला. मनाने ते क्रांतिकारक बनले. काशीत श्री प्रणवेश मुखर्जींनी त्यांना क्रांतीची दीक्षा दिली. सन 1921 सालापासून 1932 सालापर्यंत ज्या ज्या क्रांतिकारी चळवळी, प्रयोग, योजना क्रांतिकारी पक्षाने योजल्या त्यात चंद्रशेखर आझाद हे आघाडीवर होते. सॉन्डर्सचा बळी घेतल्यानंतर चंद्रशेखर आझाद हे जे निसटले ते निरनिराळे वेश पालटून भूमिगत स्थितीत उदासी महंतांचा चेला बनले होते. कारण या महंतांजवळ पुष्कळ द्रव्य होते. ते द्रव्य आझाद यांनाच मिळणार होते. परंतु आझादांना त्या मठातील मनसोक्त वागणे पसंत पडले नाही, म्हणून त्यांनी तो नाद सोडून दिला. पुढे ते झाशी येथे राहू लागले. तेथे मोटार चालवणे व पिस्तुलाने गोळी मारणे, अचूक नेम साधणे याचे शिक्षण त्यांनी घेतले. काकोरी कटापासून त्यांच्या डोक्यावर फाशीची तलवार लटकत होती, तरी त्या खटल्यातील क्रांतिकारांना सोडविण्याच्या योजनेत ते गर्क होते. वरवर पाहणाऱ्याला त्यांनी क्रांतिकार्य सोडले असे वाटे. गांधी आयर्विन करार होत असताना त्यांनी गांधीजींना असा संदेश पाठवला, आपल्या वजनाने भगतसिंग वगैरेंची सुटका आपण करावी, असे झाल्यास हिंदुस्थानच्या राजकारणाला निराळे वळण लागेल. परंतु गांधींनी तो संदेश फेटाळून लावला. तरी आझादांनी क्रांतिकारकांना सोडविण्याचे जोरदार प्रयत्न सुरू ठेवले. मी जिवंतपणी ब्रिटिश सरकारच्या हाती कधीच पडणार नाही ही आझादांची प्रतिज्ञा होती. 27 फेब्रुवारी 1931ला ते शेवटचे अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये शिरले. पोलीस अधीक्षक नॉट बॉबरने तेथे येताक्षणी आझादांवर गोळी झाडली. ती त्यांच्या मांडीस लागली. पण त्याचवेळी आझादांनी नॉट बॉबरवर गोळी झाडून त्यांचा हातच निकामी केला. मग ते सरपटत एका जांभळीच्या झाडाआड गेले. हिंदी शिपायांना ओरडून ते म्हणाले, अरे शिपाई भाइयो, तुम लोग मेरे ऊपर गोलियां क्यों बरसा रहे हो? मैं तो तुम्हारी आज़ादी के लिए लड़ रहा हूँ, कुछ समझो तो सही. इतर लोकांना ते म्हणाले, इधर मत आओ, गोलियां चल रही है, मारे जाओगे. वंदे मातरम, वंदे मातरम. आपल्या पिस्तुलात शेवटची गोळी राहिली तेव्हा ते त्यांनी आपल्या मस्तकाला टेकले आणि चाप ओढला. तत्क्षणी त्यांचा प्राण त्यांचा नश्वर देह सोडून पंचतत्वात विलीन झाला.
Not bobber उद्धारला असे सच्चे निशाणबाज मी फार थोडेच पाहिले आहेत. पोलिसांनी त्यांच्या निष्पांद्र हात संगीने खुपसून ते मेल्याची खात्री करून घेतली. त्यांचा मृतदेह आयफेल पार्कमध्ये एका दरोडेखोर मारला गेला असा अपप्रचार करीत तसाच जाळून टाकण्याचा प्रयत्न सरकारने केला. पण पंडित मालवीय, कमला नेहरू यांनी तो उधळून लावून त्यांच्या अर्धवट जळालेल्या देहाची चिता विझवून पुन्हा त्यांचा अंत्यविधी हिंदू परंपरेनुसार केला. 28 फेब्रुवारीला त्यांची प्रचंड मोठी अंत्ययात्रा काढून एक विराट सभेत सर्व पुढाकारांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या मैदानाचे नाव चंद्रशेखर आझाद मैदान असे करण्यात आले. जय हिंद.